नमस्कार, तर आज बनवूया शेवपापडी आणि साधी शेव. फरसाणमध्ये ज्या प्रकारची शेव आणि शेवपापडी असते अगदी तशाच प्रकारची खमंग खुसखुशीत ही शेवपापडी आणि शेव होते. ही शेवपापडी आणि शेव मी चिवड्यामध्ये टाकण्यासाठी बनवते. फरसाण टाकण्याऐवजी मी ही शेवपापडी आणि शेव टाकते, चिवडा खूप मस्त लागतो. असंच सुद्धा मुलांना खायला ही शेवपापडी आणि शेव आवडतं म्हणून आवर्जून बनवते दिवाळीला. आणि ही शेवपापडी आणि शेव बघितलं तर अगदी शेवपापडीची प्रत्येक लेअर अगदी सुटसुटीत झालेली आहे. चला तर मग बघूया फरसाणमध्ये असते तशी शेवपापडी कशी बनवायची. तर त्याच्यासाठी मी एक मोठं भांडं घेतलंय आणि त्याच्यावरती चाळणी ठेवली आहे. आता इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात ही शेवपापडी बनवत आहे. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो बेसन पीठ घेतलंय आणि बेसन पीठ चाळून घ्यायचं. बेसन पीठ चाळूनच घ्यायचं, त्याच्यामुळं शेवपापडी एकदम हलकी आणि खुसखुशीत होते. तर आता हे बेसन पीठ चाळून झालेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि अर्धा चमचा ओवा हातावरती छान चुरून घालायचा. आता याच्यामध्ये हळद घातलेली आहे, हळद थोडीच घालायची, खूप जास्त हळद घातली तर अगदी लालसर रंग येतो, त्याच्यामुळं हळद कमी घाला, त्याच्यामुळं छान पिवळा रंग येतो शेवपापडीला. नंतर एक चमचा लाल तिखट घातलंय आणि मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याने अर्धा चमचा हिंग घातलं आणि त्याच छोट्या चमच्याने पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. याच्यामुळे आतल्या साईडने पापडी पोकळ होते आणि छान खुसखुशीत होते. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. आता पीठ भिजवते वेळी चमच्याने वगैरे मिक्स करायचं नाही, डायरेक्ट हाताने पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण की बेसन पिठामध्ये गुठळ्या होतात आणि त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण समजत नाही, कमी जास्त होतं. पीठ पातळ झालं तर दुसरं पीठ घालावं लागेल, त्याच्यामुळं मग हातानेच छान व्यवस्थित हे मळून घ्यायचं. बेसन पीठ मळायला थोडं चिकट असतं, त्याच्यामुळं वेळ लागतो आणि हातालाही खूप चिटकतं, पण थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. पीठ खूप पातळ भिजवायचं नाही, पीठ जर पातळ भिजवलं तर पापडीच्या ज्या लेअर आहेत ते एकमेकांना चिटकतात, त्याच्यामुळं पीठ पातळ भिजवायचं नाही आणि खूप घट्टसुद्धा भिजवायचं नाही. घट्ट भिजवलं तर तेलात पापडी तळतेवेळी लेअर सगळ्या वेगवेगळ्या होतात, त्याच्यामुळं पीठ खूप पातळ किंवा खूप घट्ट भिजवायचं नाही. तर बघा थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने गुठळ्या न होऊ देता हे पीठ छान भिजवून घेतलंय. तर आता हे पीठ कसं ओळखायचं की परफेक्ट तयार झालेलं आहे, तर चमच्यावरती जर पीठ घेतलं आणि चमचा जर उलटा केला तर बघा पीठ खाली पडत नाहीये. हे अगदी परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. आता तेल गरम करायला ठेवलं मी कढईत. एकदम पसरट कढई घ्यायची म्हणजे पापडी छान तळली जाते. आता सोऱ्याला मी अशा प्रकारे पापडीची प्लेट लावून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल सोडायचं म्हणजे पीठ जास्त चिटकत नाही सोऱ्याला. आणि बघा एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घेतलंय, पाण्यात हात बुडवायचा आणि हे पीठ छान सॉफ्ट करून घ्यायचं हातावरती अशा प्रकारे आणि सोऱ्यामध्ये भरायचं आहे. बघा पिठामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत, खूप छान पीठ भिजलंय. तर आता सोऱ्या बंद करून घेतला आणि तेलसुद्धा छान गरम करून घेतलंय. पापडी तळतेवेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. खूप जास्त लो ठेवली तर पापडी तेल पिते आणि खूप जास्त मीडियम ठेवली कंटिन्यू तर पापडी कच्ची राहते. त्यामुळं लो टू मीडियम करायची आणि शेव तळायची आहे. तर आता तेल गरम झाले, गॅसची फ्लेम स्लो केली आहे सध्या. आणि बघा अशा पद्धतीने सोऱ्या गोल फिरवत फिरवत पापडी बनवायची आहे. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सोऱ्या गोल फिरवत फिरवत पापडी बनवायची आहे आणि बनवून झाली की मग छान तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आता मी मीडियमवर ठेवली आहे आणि छान पापडी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. आता तळले हे कसं ओळखायचं तर बघा तेलावरती जे बुडबुडे आहेत ते थोडेसे कमी झालेले आहेत आधीपेक्षा, म्हणजेच पापडी तळलेली आहे. पूर्ण कमी होईपर्यंत ठेवलं तर अगदी लाल होतो पापडीचा रंग, त्याच्यामुळे थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग पापडी तेलातून काढायची. आणि बघा काय सुंदर ही पापडी झालेली आहे, खूप छान रंग आलाय. अशाच पद्धतीने अजून एक पापडी करून बघूया. बघा सोऱ्या गोल फिरवायचा, एकमेकाला ही पापडी चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. एक ठिकाणी गोळा होते असं दिसलं की मग सोऱ्या फिरवायचा आणि ही पापडी राऊंड शेपमध्ये करून घ्यायची. आणि बघा लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती पापडी छान तळून घ्यायची. पापडी तेलातून काढल्यानंतर थोडा वेळ एखाद मिनिट ती थोडीशी नरम वाटेल, पण जसं जसं ती गार होईल तसं तसं छान कुरकुरीत खुसखुशीत होते. आणि इथे अशा प्रकारे सगळ्या पापड्या तळून घेतलेल्या आहेत. आणि बघा खूप सुंदर रंग आलाय आणि पापडीची प्रत्येक लेअर अगदी मोकळी झाली आहे, खुसखुशीत झाली आहे.
तर अशा प्रकारे इथे पापडी तयार झालेली आहे. ही पापडी मी तोडून अशा प्रकारे मुरमुऱ्याचा जो चिवडा असतो त्याच्यामध्ये टाकते. खूप छान टेस्टी लागतो चिवडा आणि मुलंसुद्धा असंच ही पापडी सॉस बरोबर वगैरे खातात. तर इथे आपली ही शेव पापडी तयार झालेली आहे. आता बनवूया शेव. तर पापडी शेव बनवण्यासाठी एकसारखंच साहित्य लागतं आणि बेसन पीठ खूप चिकट असतं, त्यामुळं सारखं सारखं भांडी खूप भरवणंही घासायला जड जातं. त्याच्यामुळं मी काय करते, शेव आणि पापडी हे लगेचच एकामागे एक एकाच भांड्यामध्ये पीठ भिजवून घेते. तर आता पापडीचं जे पीठ भिजवलं होतं त्याच भांड्यामध्ये मी हे शेवचं पीठ भिजवत आहे. तर शेव मी इथे सध्या अर्धा किलो पीठ छान गाळून घेतले चाळणीने, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. याच्यामध्ये मी ओवा किंवा लाल तिखट घातलं नाही, कारण ही शेव मी सोऱ्याची जी सगळ्यात लहान प्लेट असते त्याच्याने गाळणार आहे. त्याच्यामध्ये ओवा टाकला तर ओवा त्या गाळणीतून निघत नाही आणि शेव व्यवस्थित पडत नाही, म्हणून मी ओवा टाकलेला नाही. आता ही मी अर्धा किलोची बनवत आहे आणि दुसरी शेव मी अर्धा किलोची तिखट बनवणार आहे. त्याच्यामध्ये मी ओवा आणि लाल तिखट टाकून मोठ्या सोऱ्याची जी प्लेट असते त्याने बनवणार आहे. तर बघा आता ही जी प्लेट आहे सोऱ्याची, तर त्याच्यामधून ओवा निघणार नाही बाहेर आणि शेव व्यवस्थित बनणार नाही, म्हणून मी प्लेनच बनवले. तर आता पीठ बघा अशा प्रकारे भिजवून घ्यायचं. जे पापडीचं पीठ भिजवलं होतं त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ पीठ भिजवायचं आहे. याच्यामध्ये मी हळद टाकलेली नाही. हळद न टाकता शेवेला खूप छान रंग येतो. हळद टाकली तर थोडीशी लालसर दिसते शेव, म्हणून मी हळद टाकलेली नाही. तर आता सोऱ्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं चांगलं की मग शेव तळून घ्यायची. शेव तळते वेळी लो टू मीडियम गॅसवरतीच तळायची. शेव तळायला खूप वेळ लागत नाही. आणि बघा अशा प्रकारे तेलामध्ये गोल फिरवत फिरवत ही शेव पाडून घेतली. आणि आता लगेचच शेव तेलात टाकल्या टाकल्या पलटी करायची नाही, कारण की ते पीठ कच्चं असतं, त्यामुळं शेवची जी ही कुरडई आहे ती मोडते. त्याच्यामुळं एक ते दोन मिनिट आणि शेवची कुरडई वरच्या साईडने थोडीशी कडक झाली की मग पलटून घ्यायची. शेव तळतेवेळी सुद्धा तेलावरचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग ओळखायचं की शेव तळलेली आहे. पण पापडी तळतो त्याच्यापेक्षा शेव तळायला थोडंसं कमी वेळ लागतो. तर बघा शेवला खूप सुंदर असा रंग आलेला आहे. हळद न टाकता सुद्धा खूप छान पिवळसर रंग आलेला आहे. हळद टाकलं तर लालसर रंग येतो, म्हणून मी हळद टाकत नाही शेवमध्ये.
जेव्हा तिखट शेव बनवते मी, लसूण शेव किंवा तिखट घालून, तेव्हा हळद टाकते, कारण की लाल तिखट घालतो त्याच्यात म्हणून. तर आता बघा मी इथे सगळी शेव तळून घेतलेली आहे आणि बघू शकता हळद न टाकता किती सुंदर रंग आलाय शेवला आणि खूप कुरकुरीत होते, खुसखुशीत होते ही शेव. आणि या शेवची जर कुरडई बघितलात तर एक ना एक तार एकदम मोकळी झालेली आहे, अजिबात चिटकलेली नाही. तर बघा इथे शेव आणि शेवपापडी दोन्ही बनवून झालेला आहे. तर चला या पद्धतीने तुम्ही खमंग खुसखुशीत ही शेव पापडी आणि साधी शेव बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच छान छान दिवाळी फराळ रेसिपीजसाठी.